ही अंडा भुर्जी आणि ही दोन गावरान ताटं तयार झाल्यात, हे पण घेऊन जा. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवरती. हॉटेलमध्ये आहे, साफसफाई झाली आहे आणि गावरानचं चिकन मागवण्यासाठी आपला मेंबर गेलेला आहे. थोड्या वेळानंतर येईल, त्याच्यानंतर आपण जेवणाला सुरुवात करणार आहोत. गावरान आणि बॉयलर दोन्ही चिकन अवेलेबल असणार आहेत आज आपल्याकडे. सध्या ग्रुप बुकिंग वगैरे अजून अद्याप नाही आहे. आज आहे शुक्रवार, उद्या शनिवार आणि आज शुक्रवार, त्या मानाने ग्राहक व्हायला पाहिजेत, पण अजून इन्क्वायरी नाही आहे. बाकी बघू, वॉकिंग तर येतातच आपल्याकडे ग्राहक. बाहेरचं वातावरण म्हणाला तर बऱ्यापैकी आहे. आता हे पूर्ण ऊस वगैरे इथला गेलेला आहे, त्याच्यामुळं हॉटेल आता विजिबल झाले बऱ्यापैकी. हे इकडून ओढ्याजवळ जाते, गाड्या गेल्यात, त्या ओढा आहे, तिथून आपलं हॉटेल बऱ्यापैकी दिसतंय. आता इकडं आपण बोर्ड वगैरे आहेत. हे औषध वगैरे मारलेलं ते आता पूर्ण तण जळले बऱ्यापैकी. आता त्या तिथं औषध मारलं होतं, तिथून पाणी पाजलं गेलं आहे, त्याच्यामुळे ते पाणी औषध त्याचं लागू झालेलं नाही आहे. आणि ते प्रत्येक वेळेला पाणी पाजल्यानंतर थोडंसं हिरवट येतंच तिथं, तण मरत असं नाही आहे, कंटिन्यू जगतच ते. आता हॉटेलची साफसफाई वगैरे झालेली आहे. जेवणाला सुरुवात करायची पण वाट बघतोय आपण चिकन आणि गावरांची. हे थोडंसं चेंजेस केलेत आपण. ही लाईन जे आपण इकडे टाकलं होतं याच्यातल्या बऱ्याचशा खराब झाल्या होत्या, त्याच्यामुळं ही एकसारखंच आपण केलं आहे. तर संध्याकाळी बघूया कसं दिसतं. बाकी चला तर सुरू करूया आजच्या दिवसाला जेवण बनवण्यासाठी आणि vlog ला कंटिन्यू करा. vlog सबस्क्राईब केला नसेल तर नक्की करून घ्या. बाकी मित्रांनो, एक आपल्याला कॉमेंट आली होती, हॉटेलची थोडीशी टूर दाखवा म्हणून. आणि आपले जे काम करतात ते आता घरचेच आम्ही आहोत, त्याच्यामुळं आता सध्या एक मेंबर जो माझा मावस भाऊ तो गेलेला आहे. हा मेन रोड आहे, कागल निढोरी रोड. इथे बोर्ड आहेत आपले आणि हे आपलं हॉटेलचं आहे एंट्रन्स. हा आपला इथे बोर्ड लावलेला आहे हॉटेल आठवणचा. आणि ही इथून एंट्री आहे हॉटेलला. इथे वॉश बेसिन आहे ह्या साईडलाच, बाहेरच्या बाजूलाच वॉश बेसिन लावलं आहे आपण. आणि हे जे केलं आहे ते आपण याच्यामध्ये हँडवॉश ठेवतो. बाकी आत आलेल्या हे आहे जनरल सेटिंग, म्हणजे इथे कॅज्युअली सगळे बसू शकतात. तिथे जो आहे पडदा वगैरे मी केलेला आहे तो आहे फॅमिलीचा भाग, फॉर फॅमिली म्हणून तिथं लिहिलेला पण आहे. इथे ग्रुप बुकिंगसाठी एक टेबल आहे. बाकी इकडे आहेत पडदे वगैरे. आणि ह्या प्रकारचा आपला टेबलचा सेटअप आहे आणि खुर्च्या आहेत. हा आहे तो कॅश काउंटर.
इथे आपलं हे आहे सॉल्ट आणि रिम वगैरे, सॉल्ट पेपर वगैरे ठेवतो आपण. हे आहे तिथे काउंटरच्या पाठीमागे आहे आपले महाराजांचं पोस्टर, तिथे आहे मंदिर आपलं, इथे एक आहे महाराजांची मूर्ती. बाकी ह्या काउंटरलाच बिलिंग वगैरे होतं. ह्या इकडे फॅमिलीमध्ये गेलात तर फॅमिलीमध्ये आहे चार टेबल, हा एक आहे तिथे, ही असे तीन आहेत. हे थोडीशी प्रायव्हसी मिळावी ग्रा आपल्या फॅमिली कस्टमरला, त्याच्यामुळं हे आपण करून घेतलं आहे. पहिला असं नव्हतं हे. इथे अँगल वगैरे मारलेले आहेत कारण इथे आपण काहीतरी प्लाय किंवा पोस्टर अशा टाईपचं काहीतरी लावणार आहोत असं म्हणून. पण तुम्हाला माहिती आहे बऱ्यापैकी लोकांना की आपण जागा बदलतो, त्याच्यामुळे आता काही कामं करून घेत नाही मी. आतमध्ये आलं किचनमध्ये, हा आपला किचनच्या साईडचा भाग, हा तसं स्टोअरसाठी उपयोग. आता ह्या शेगडे वगैरे इथे सामान आहे, हे आपण वापरत नाही. चायनीज भट्टी आहे खाली, चांगलं आहे स्टेनलेस स्टीलमध्ये. ही आहे आपली जी कॅटरर्सला वापरतो आपण, मोठी भांडी वगैरे असतात खूप हेवी, अशी लोखंडाची एक शेगडी आहे, याला सिंगल बर्नर आहे. आणि हा आहे ग्राइंडर, हा पाच लिटरचा आहे, सॉरी तीन लिटरचा आहे. आणि हा कामात मी घेत नाही, त्याच्यामुळे हा तसाच इथे पडून आहे. ही एक इथे एक शेगडी आहे दोन बर्नरची लोखंडी साधीवाली, ती पण आपण वापरत नाही त्यामुळे ठेवलं आहे. हे आता एक घरातले आपण ही आणले तिथे कुशन सोफ्याचे, कारण इथे आपले स्टाफ वगैरे बसतात, थोडं कोणाला पाठीमागे खाट आहे, फील बराबर होत नाही किंवा कोणाला कम्फर्ट होत नाही, बरं वाटत नसेल तर जाऊन झोपतात. हे आहे आपलं वॉश बेसिन ॲक्च्युली भांडी धुण्यासाठी, पण हे आपण वापरत नाही, त्याच्यामुळे ही इथेच ठेवलं. आणि याला आपण केलेलं आहे स्टोर रूम, म्हणजे इथे कांदे वगैरे ठेवणं किंवा इकडच्या बाजूला नारळ आहे तर नारळ ठेवतो आपण, हे आता यूजमध्ये आहे. तर ह्यामध्ये इथे आहेत ते आपली भांडे आहेत, चमचे वगैरे. हा आहे आपला मांडणी टेबल स्टीलचा, पण हा किचनमध्ये सेट होत नाही आहे, किचन लहान आहे त्याच्यामुळे हा बाहेर आहे. हे जे खाली ते स्टोरेज आहे त्याचं, ह्याच्यामध्ये आपण ही मोठी जी भांडी आहेत आपली ग्रेव्हीची, रश्श्याची वगैरे, ती आपण इथे ठेवतो. बाकी हा इथे एक आहे ग्राइंडर, हे भांडी वगैरे पडले जातात, हे लिक्विड आहे आपण हे करण्यासाठी. आणि आत्ता इकडे किचनमध्ये आपण आलो, हा आहे आपला मेन मांडणी टेबल, म्हणजे इथे आपण ताटं वगैरे लावतो. ह्याच्या खाली जे आहे ते काजू कणी मगज वगैरे किंवा ते त्या प्लास्टिकचं जे दिसतंय तुम्हाला तिथं कॅरी बॅग वगैरे असतात. हे पडदे वगैरे आहेत तिथे, कारण आपण हे जाताना ही ताटं वाट्या वगैरे वायपिंग केलेले ह्या किंवा ही भांडी ही झाकून जातो धूळ पडू नये म्हणून, त्याच्यामुळं ती आपण इथे पडदे वगैरे ठेवलेत. इथं ताटं वाटे असतात, ऑर्डर येते इथून आपल्याला. हा एवढा स्पेस आहे बाहेरचा, आपल्याला बघायचं झालं तर असं थोडंसं वाकून बघावं लागतं. आपल्याला फक्त एक टेबल दिसतो, बाकी बाहेरून आतलं आणि आतून जास्त बाहेरचं असं दिसत नाही. हे आहे वेट मशीन जे आपण चिकन थाळी चालू केले आहेत पावशेर पावशेर, ते वेट करून देण्यासाठी किंवा बाहेरून चिकन मटन आलं त्यांचं वेट करण्यासाठी म्हणून. बाकी ही रोटीची बास्केट्स वगैरे ते आहेत, हे बुट्ट्या वगैरे आहेत ज्याच्यामध्ये आपण कांदा लिंबू वगैरे ठेवतो.
इथे एक मोठा आपला प्लास्टिकचं स्टोरेज आहे. हा आपण आट्यासाठी वापरतो. आट्टा ओपन ठेवत नाही आपण, याच्यामध्ये तंदूरचा आट्टा ठेवतो. त्याचे डबं वगैरे आहे, त्याच्यामध्ये राईस वगैरे ठेवतो आणि अशा बरणीमध्ये आपण डाळी, काजूकणी, मगज वगैरे हे तीळ, जिरं हे ठेवतो. हे आहे आपले हॉटकेस. हॉटकेस आपण आहे ते हा सहा आणि तो दोन असं आठ कप्पी हॉटकेस आहे. याच्यामध्ये आपण नॉनव्हेजचं जेवण वेगळं आणि शाकाहारी जेवण वेगळं ठेवतो. याच्यामध्ये तांबडा, पांढरा अंडागिरी ठेवतो. याच्यामध्ये शाकाहारी पांढरा, डाळ आणि भाजी एक रेग्युलर असते ते ठेवतो. हे दोन आपण वापरतो सेक्शन ते कशासाठी, एक प्लेन राईस किंवा जिरा राईस, एक प्लेन राईस एक जिरा राईस. इथे आपण ही एक भट्टी आहे तीन रेंजची साधी शेगडी आहे आणि ही आहे आपली मेन रेंज. पूर्वेला आपण तोंड करून याच्यावरती जेवण बनवतो आणि सगळं काय काम याच्यावरतीच होतं. हा आहे साईड टेबल याचा, म्हणजे इथे जे आपल्याला जे मेजा म्हणतात हॉटेलचा, कांदा वगैरे असं ठेवलेलं असं जे आपल्याला जेवण बनवण्यासाठी लागतं आहे हे सर्व ह्या टेबलवरती रेडी होतं. हा आहे आपले मसाल्याचा डबा, हा बारा कप्पी, याच्यामध्ये सर्व प्रकारचा मसाला आहे, चटणी, मीठ वगैरे सगळं काय याच्यामध्ये ठेवतो. आणि ही आहे आपली तंदूर भट्टी, बरोबर ह्या बाजूला इथे आहे इंडियनचं आणि इथे आहे तंदूर भट्टी. ह्या इथे आहे वॉश बेसिनच्या आतमध्ये डब्बू वगैरे धुवण्यासाठी वापरतो. बाकी इकडे हे आहे, इथे गोळे वगैरे ठेवायला खाली काहीतरी स्टोरेज वगैरे. आता तो चिरा लावला कारण या फरशीला तडा गेला आहे, फुटले, त्याच्यामुळे त्याला सपोर्टला चिरा दिलेला आहे. हा आहे आपलं मिक्सर. आणि इथे दत्त महाराजांची मूर्ती एक आहे किचनमध्ये, कॅलेंडर आहे, ही खिडकी आहे, व्हेंटिलेटर. आणि हे दोन फ्रीज आहेत ज्याच्यामध्ये हा कामाला येत नाही, म्हणजे आपण बंद करून ठेवला आहे, याचं काय काम नाही आहे. हा फक्त एक जुना आहे, खूप जुना आहे ते फ्रीज, हा एक कामाचा फक्त आहे. बाकी हे झालं आपलं किचन. आणि हा आहे पाठीमागचा एरिया, येथे भांडे वगैरे धुतली जातात. हे टाकीमधून पाणी येतं. वरती एक टाकी आहे जी पुढे वॉश बेसिनला आणि किचनच्या वॉश बेसिनला जाते. ते मागच्या पावसाळ्या म्हणजे याच्यामध्ये पत्रे फुटले होते वादळामध्ये, ते काय जागा मला घालत नाही आणि आपल्याला पण काय करायचं नाही त्याच्यात. इकडे आपण चूल केलेली आहे, इथं जेवण बनतं. आता हे पाणी तापवायला चालू आहे चूल पेटवून, याच्यामध्ये पाणी. आणि प्रमुख स्टाफ ही माझी वाईफ श्यामल. इथे जळण वगैरे आणून ठेवलं आहे आपण चुलीसाठी. आणि हा आहे खाट, जो आपलं एखादा स्टाफ कोणी आम्ही आजारी असो काय असो पण हॉटेलमध्ये आलो आहे तर थोडंसं रेस्ट करण्यासाठी जागा आहे. हे आपलं गावरान चिकन आलेलं आहे, याला मॅरिनेट करून ठेवलं आहे आपण, अजून बॉयलर बाकी आहे. ही चुलीवरती आपण पाणी तापट कडलं कसं काय,
हो ना, कडलं. हम्म. ठेणगी ओढायला नाही.
जरा पाठीमागं बस.
झालं.
हे आहे चूल पेटते येते आणि याच्यावरती आता पाणी ठेवलं आहे आपण तापत. चिकन गावरानचं पहिलं जेवण करायचं आहे. गावरान मॅरिनेट करून ठेवलं आहे. पाणी तापल्यानंतर लगेच आपण फोडणी टाकणार आहोत. मिठामध्ये चिकन शिजवणार, त्याच्यानंतर हे पाणी टाकून स्टॉक काढून घेणार आहे. पाणी गरम झालं, आता आपण एक कांद्यामध्ये थोडंसं गावरान शिजवून घेऊया. त्याच्यानंतर ते पाणी टाकायचं. मीठ टाक, मीठ टाक.
बस की.
हं. आणि हे आपण याच्यामध्ये आता गरम पाणी टाकले. झाकते. तर गावरान शिजू द्यात, तोपर्यंत मसाला तयार करून घेऊया. हा गावरानच्या जेवणासाठी लागणारा मसाला आपला तयार झालेला आहे. आणि हे आता मिक्सरला आपण बारीक करतोय खोबरं, ते सोलकडीसाठी आहे. सोलकडी करायची आपल्याला. इकडे गावरानचं चिकन काढले आपण, शिजलेलं आहे. आज थोडं कमी मागवलं आहे कारण आपल्याकडे आज आहेत बऱ्याचशा गावामध्ये जत्रा आहेत नदीच्या. इकडे आपण पहिलं रस्सा बनवणार आहेत. आता जत्रा आहेत त्या आहेत कोंबडा कोंबडी म्हणजे नॉनव्हेज
आणि मेन म्हणजे ती गावरान असते ना.
गावरान खडकी, त्याच्यामुळं आपल्याकडे गावरान खायला कोण येते काय माहिती.
हा, फ्रीमध्ये खायला भेटते.
त्यामुळे थोडंसं गावरानचं जेवण कमी ठेवलं आहे आपण, म्हणजे आणि बॉयलर पण कमी ठेवणार आहोत. तेल अजून कढाय नाही. गावरानच्या जेवणाला सुरुवात झाली आहे. पहिल्यांदा आपण बनवणार आहोत गावरानचा तांबडा रस्सा चुलीवरचा. आज गावरानचं मटण कमी, त्याच्यामुळे रश्श्याची क्वांटिटी पण कमी ठेवणार आहोत.
तुपामुळे वास छान येतो की नाही फोडणीला.
हम्म. जेवणाला तुपाचा थोडासा जरी फ्लेवर मिळाला तरी खमंग वास येतो.
त्यात आपलं घरचं घरगुती असल्यामुळे.
पाणी काढायला पाहिजे त्याचं.
हे मसाला भाजून घेऊया पहिल्यांदा. हा आपला याच्यात गावरानचा स्टॉक, आपला रस्सा आलेला आहे उकळी. धूर खूप आहे चुलीचा. टेस्ट करूयात आणि मग गावरानचं चिकन बनवायला चालू करायचं आहे. हे गावरान टाकलं आता आपण याच्यामध्ये. हे आता एक पंधरा मिनटं शिजवून घेऊया मस्तपैकी आणि मग आपलं गावरानचं जेवण कंप्लीट होते. हे आपली सोलकढी तयार झाले. हे गाळून आपण आता स्टीलच्या डब्यामध्ये ठेवणार आहोत फ्रीजला लावून. सोलकढी कमी केली आपण. आता थंडीचे दिवस आहेत तर थंडी खूप भयानक पडले, त्याच्यामुळं थंड पदार्थ जसं सोलकढी वगैरे ग्राहक थोडेसे कमीच घेतात. ह्या टायमाला रस्सं जास्त ग्राहक कन्झ्युम करतात, त्याच्यामुळे सोलकढी थोडीशी कमी प्रमाणात बनवले. हॉटकेसमध्ये अजून जेवण आपण टाकलेलं नाही कारण पाणी गरम होतं आहे. आपण हॉटकेस चालू केला आहे. हे पाणी पूर्ण गरम झाल्याशिवाय आपण जेवण याच्यामध्ये टाकत नाही, नाहीतर मग ते थंड आणि ऊन खराब होण्याची शक्यता असते. हे आता पाणी गरम होतं आहे. पाणी गरम झाल्यानंतर मग आपण याच्यामध्ये सर्व जेवण ठेवणार आहे. हे इकडे रस्सा वगैरे ती भांडीची होती ती सगळी तशीच आणून ठेवलेत, चुलीवरचं जे होतं ते. आता हे हॉटकेसच्या भांड्यामध्ये टाकून याच्यामध्ये हॉटकेसमध्ये स्टोअर करायचं आहे, जेणेकरून जेवण कंटिन्युअसली गरम राहतं. हे पाच ताटं लावले ती गावरानची ऑर्डर आहे, आपल्याला गावरान द्यायचं आहे. ही अंडा भुर्जीची एक ऑर्डर आहे, सिंगल झालेली आहे तयार. आपण ग्राहकाला नंतर म्हणजे आता देणार आहोत लगेचच. आणि त्यांच्या ह्या भुर्जीनंतर त्यांना अंडाकरी हवे आहेत, ते दोन ताटे आहेत अंडाकरीचे, पण ते नंतर होल्डमध्ये आहेत. पहिला त्यांना भुर्जी हवे. एक एक रोटी लावली आहे काय? हां बरं. इकडे तीन ताटं अजून आहेत, यांना रोटी लावायचे. ही अंडा भुर्जी आणि ही दोन गावरान ताटं तयार झाल्यात, हे पण घेऊन जा. ही पुढची ऑर्डर आहे दोन गावरान.
शाकाहारी रस्सा द्या बाहेर. पुढची ऑर्डर आहे काजू कुर्मा थाळी एक आणि गावरान रस्सा. बाहेर गेलेला आहे त्यामुळे रस्सा लावलेला नाही आहे. ताट असंच बाहेर देणार, बाहेरच रस्सा लावायला सांगणार आहे. रोट्या तयार आहेत आणि आपला गावरान एकच थाळी आहे, ती पण आपल्याला ऑर्डर आली आहे. द्या रस्सा द्या. त्या ताटाला रस्सा लावायचा आहे. ताटं घ्या.
घ्या ताटं ते दोन्ही पण. शाकाहारी काजू कुर्मा थाळी आणि हे आपली गावरान. हळू. मी तुम्हाला मगाशी बोललो तसं फक्त एकच ताट शिल्लक आहे.
Last order. पुढच्या अंडाकरीची ऑर्डर आहे, पण त्यांना ग्रेव्ही नको आहे, घरच्या पद्धतीनं पाहिजे, जास्त थोडीशी ड्रायमध्ये पाहिजे. त्यामुळे ग्रेव्ही न वापरता घरचे मसाले वापरून आपण ही अंडाकरी बनवले. करी म्हणता येत नाही याला, ड्राय अंडे,
ड्राय मसाला नाही, मसाला पण नाही होत.
ड्राय एग थाळी.
हम्म.
तर ही आहे आपली ती अंडाकरी, सॉरी ड्राय अंडा थाळी, नवीन थाळी इन्व्हेन्शन आज आजच झाले. हे ग्राहकांना जसे पाहिजे होते तसे आपण दिले थाळी. ठीक आहे. सोड. आज आपल्याला ग्राहकांनी बाहेर बोलावून घेतलं टेबलावरती आणि त्यांनी जेवणाबद्दलचं एक त्यांचा फीडबॅक दिला होता. जेवण आवडलं त्यांना, प्रचंड आवडलं. ते भडगावमध्ये जात होते जेवायला कंटिन्युअसली, म्हणजे कायमचे तिकडचे ग्राहक. पण आज पहिल्यांदा माझ्या मित्राच्या थ्रू ॲडव्हर्टाईज बघून त्याच्याकडून फोन करून ते आले होते. जेवण आवडलं, त्याने बोलवलं होतं बाहेर मला, त्यांच्याशी थोडंसं बोलणं झालं आणि त्यांचं मत असं आहे की जेवणाची क्वालिटी खूप छान आहे, पण तुम्ही काय करा की एखादा इव्हेंट वगैरे ऑर्गनाईज करा, जेणेकरून काहीतरी ऑफर ठेवा आणि त्याची पब्लिसिटी करा बऱ्यापैकी. त्या इव्हेंटसाठी किंवा त्या ऑफरसाठी बऱ्यापैकी लोकं आसपासची जमावीत यावीत आणि त्याच्यामुळे तुमचे जे आता या जेवणाची क्वालिटी आहे त्या संदर्भात थोडंसं त्यांना टेस्ट करून त्यांना पण माहिती पडावं की जेवण इथे कुठल्या पद्धतीचं मिळतं. तर असं काहीतरी एखादा इव्हेंट ऑर्गनाईज करता येईल का या संदर्भात ते विचार करा म्हणत होते. मग ऑफर वगैरे ऑलरेडी आहेत आपल्या थाळीमध्ये बऱ्याचशा, कारण इथे जेवढं रेट्स आहेत त्या हिशोबानं आपण खूपच कमी रेटमध्ये देतो आहे. आपली जी मध्ये एकशे पन्नासची ऑफर होती, आता गावरान पावशेर थाळीला पावशेर ती ऑफर चालू आहे, चिकन थाळीला पावशेर एकशे ऐंशी रुपयामध्ये फक्त ती ऑफर चालू आहे. मग ह्या व्यतिरिक्त आपण अजून काय ऑफर ठेवू शकतो? तर आत्ता ते सांगून गेलेत मला की तुम्ही विचार करा आणि सांगा, म्हणजे ती ऑफर चालू करा. तर अशी मी तुम्हाला विचारतोय आपले जे सबस्क्राईब आपली यूट्यूब फॅमिली की आपण अशी काय ऑफर ठेवू शकतो की जेणेकरून मला पण जास्त नुकसान नको व्हायला. जास्त म्हणजे नो प्रॉफिट नो लॉसमध्ये चालेल मला, काही अडचण नाही. मग असा एखादा काय इव्हेंट आपण करू शकतो ज्याच्यासाठी पब्लिक पण थोडंसं इंटरेस्ट घ्यावा त्याने आणि इथे जमावं, असं काय आपण ऑर्गनाईज करू शकतो इव्हेंट एखादा. तुम्हाला काय सुचत असेल तर नक्की कमेंट करा. बाकी ग्राहक झाले बऱ्यापैकी छान झाले आज पण. आणि मेन म्हणजे चुलीवरचं जेवण आहे, आवडते बऱ्याच लोकांना आणि थंडी वगैरे आहे त्याच्यामुळे गरम गरम जेवतायत. पब्लिसिटी मी करायला लावलो आहे कशा पद्धतीने की सरळ चुलीचे फोटो वगैरे टाकायचे आणि त्याच्यावरती जेवण वगैरे तयार झालेलं किंवा आपण जेवण बनवताना एक शॉर्ट व्हिडिओ करायचा, फेसबुकवरती व्हॉट्सअपवरती तो शेअर करायचा, ग्रुपमध्ये व्हॉट्सअपच्या असू दे किंवा फेसबुकच्या ग्रुपमध्ये तो शेअर करतोय. त्याच्यामुळे चुलीवरचं जेवण ह्या एका शब्दावरती बऱ्यापैकी ग्राहक आपल्याला येत आहेत. बाकी आजचा व्हिडिओ इथे संपवतोय. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि चॅनलवरती नवीन असाल किंवा अजून सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की करा. भेटू उद्या एका नवीन vlog मध्ये, तोपर्यंत गुड नाईट, टेक केअर, काळजी घ्या, बाय.